आपण पाहताय maharashtrakhabarnews. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे.
पतीनं आपल्या पत्नीचा अश्लील व्हिडिओ बनवून तिच्या नातेवाईकांना पाठवल्याचा घृणास्पद प्रकार पुण्यामध्ये घडलाय. या प्रकरणी आरोपी पती याच्या विरोधात विश्रामबाग पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आलाय. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार या घटनेबाबत शनिपार परिसरात राहणाऱ्या एका 28 वर्षीय तरुणीने पोलिसांना फिर्याद दिली आहे. पीडित तरुणीच्या पतीनं 10 महिन्यांपूर्वी व्हॉट्सअपवर व्हिडिओ कॉल करून बदनामी करण्याची धमकी देत अंगावरील कपडे काढण्यास भाग पाडलं. आरोपीने व्हिडिओ कॉल सुरू असताना स्क्रीन रेकॉर्डिंग केलं. ते रेकॉर्डिंग पीडितेचे नातेवाईक, भाऊ, चुलते, दाजी, मैत्रीण यांना पाठवलं. तसेच वरील सर्वांना फोन करून हा व्हिडिओ फेसबुक आणि इंस्टाग्रामवर व्हायरल करण्याची धमकी दिली आहे. या प्रकरणाचा पुढील तपास निरीक्षक घोडके हे करीत आहेत.
आपण पाहताय maharashtrakhabarnews. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे.